अरे, तुमच्या केळी पिकावर Sigatoka Leaf Spot म्हणजेच सिगाटोकाचे पानावरील ठिपके, पिवळे किंवा काळे चा प्रादुर्भाव झाला आहे. आता Acrop ॲपमधून तात्काळ समाधान मिळवा. पहा कसे. Acrop ॲप उघडा. होम स्क्रीनवरील पिकांनुसार शोधा हा पर्याय निवडून केळी पिकाची निवड करा. आता बुरशीनाशक या बटनवर क्लिक करा. त्यानंतर Sigatoka Leaf Spot म्हणजेच सिगाटोकाचे पानावरील ठिपके, पिवळे किंवा काळे निवडा. आता तुम्हाला Sigatoka लीफ स्पॉटसाठी वापरले जाणारे सर्व टेक्निकल कॉम्पोजिशन्स दिसतील. तुम्ही खाली स्क्रोल करून या सर्व टेक्निकल कॉम्पोजिशन्सचे नामांकित वीस ब्रँड्सचे प्रॉडक्ट्स एकाच ठिकाणी पाहू शकता किंवा कोणत्याही एखाद्या टेक्निकल कॉम्पोजिशन्सवर क्लिक करा. तुम्हाला त्या कॉम्पोजिशन्सवर आधारित सर्व ब्रँड्सचे प्रॉडक्ट्स दिसतील. तुम्ही कोणत्याही प्रॉडक्टवर क्लिक करताच तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. यामध्ये प्रॉडक्ट संबंधित टेक्निकल माहिती, उपलब्ध पॅकिंग साईज आणि तो प्रॉडक्ट इतर कोणत्या पिकांवर आणि रोगांवर प्रभावी आहे, तसेच इतर अतिरिक्त माहिती. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या केळी पिकावर Sigatoka Leaf Spot म्हणजेच सिगाटोकाचे पानावरील ठिपके, पिवळे किंवा काळे साठी योग्य प्रॉडक्ट सहज शोधू शकता. आजच Acrop ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या शेतीला द्या आधुनिक तंत्रज्ञानाची साथ.